नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या HEADLINESमध्ये आपलं मनापासून स्वागत. ई व्ही एमवरच होणार मतदान, सुप्रीम कोर्टाचा निवाडा. मतपत्रिकेवर मतदानाची मागणी फेटाळली, आक्षेपानंतर तज्ज्ञांकडून होणार चौकशी. भारतातील व्यवसाय बंद करण्याचा व्हॉट्सअपने दिला इशारा. नव्या नियमावलीला हायकोर्टात आव्हान, तो गोपनीयतेचा भंग करण्यास दिला नकार. पंतप्रधान मोदींवर सहा वर्षांसाठी निवडणूक बंदी घालण्याची मागणी, याचिका दाखल. दिल्ली उच्च न्यायालयात एकोणतीस एप्रिलला होणार सुनावणी. जम्मूत कडेकोट बंदोबस्तात मतदान. काश्मीरात पंधरा हजारहून अधिक मतदान कर्मचारी तैनात, तर छत्तीसगडच्या नक्षलग्रस्त भागात दिसला मतदारांमध्ये उत्साह. फिलिपिन्सला ब्रह्मोस पुरवठा, चीनचा जळफळाट. दक्षिण चीन समुद्राच्या वादावरून चीन आणि फिलिपिन्स यांच्यात शत्रुत्व. भारत आणि फिलिपिन्समध्ये दोन हजार बावीसमध्ये झाला होता करार, शस्त्रे मिळाल्याचा चीनला संशय. दुसऱ्या टप्प्यातही मतदानाचा पारा कमीच, अठ्ठ्याऐंशी जागांसाठी सरासरी त्रेसष्ट टक्के, तर तेरा राज्ये व केंद्रशासित प्रदेशात शांततेत मतदान. महाराष्ट्रातील आठ मतदारसंघात सरासरी साठ टक्के मतदान झालेलं आहे. आठ ई व्ही एम ठाण्यात भंगार सामानात आढळल्याने खळबळ. दादोजी कोंडदेव स्टेडियमच्या बंद खोलीत तीनशे पन्नास ट्रंकांमध्ये निवडणूक साहित्य. बिश्नोई विरोधात लुक आउट, सलमान खानच्या घरावरील गोळीबार प्रकरणात पोलिसांची कारवाई. तीस एप्रिलपर्यंत मिळणार पोलीस कोठडी. राजस्थानात टक्का वाढला तर उत्तर प्रदेशात घटला. मतदानात महाराष्ट्र उदासीन, तर मेळघाटात टक्केवारी वाढली मात्र मतदारसंघ. म नांदेडमध्ये कुऱ्हाडीने ई व्ही एमचे दोन तुकडे. सोन्याच्या दागिन्यांच्या निर्यातीत बासष्ट टक्के वाढ. दोन हजार चोवीस आर्थिक वर्षातली कामगिरी. सहा हजार सहाशे ब्याण्णव दशलक्ष डॉलर्सच्या नि-, दागिन्यांची निर्यात, तर सोन्या चांदीच्या दरात तेजी. अशा दररोजच्या महत्त्वाच्या HEADLINESसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.